मीन राशी तुमच्या बाबतीतल्या या गोष्टी कोणीही तुम्हाला सांगणार नाही, कटू आहेत पण सत्य आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एक. मीन राशीचं ब्रह्मरहस्य, जन्म कुठल्यासाठी? मीन राशी म्हणजे ब्रह्मदेवांनी हाताने रेखाटलेली अंतिम राशी. या राशीचं अंतिम स्थान असणं ही एक विलक्षण संकल्पना आहे, कारण बारा राशींच्या चक्रात हीच एक राशी आहे जी मोक्षाशी सरळ जोडलेली आहे. म्हणजेच मीन राशीचं जीवन हे केवळ सांसारिक गोष्टींसाठी नाही, तर त्या पलीकडील आध्यात्मिक अनुभूतीसाठी असतं. यांचे स्वभाव हे प्रखर भावनाशील, शांत, कलेचे उपासक आणि स्वतःपेक्षा इतरांसाठी जगणारे असतो. पण हे जीवन सरळ नसतं. ब्रह्मदेव त्यांच्या कर्माचं अंतिम उत्तर शोधण्यासाठी मीन राशीला विविध परीक्षांमधून नेतात, ज्यात त्यांना अनेकदा अपयश, विश्वासघात, गुप्त शत्रू, मानसिक संघर्ष आणि प्रेमातले अपूर्णतेचे भाव मिळतात. हेच हे कटू सत्य आहे की मीन राशीला आपले सुख नेहमीच उशिरा किंवा त्यागातून मिळते. दोन. अंतरंगातलं अरण्य, मीन राशीचा अंतःप्रवास. मीन व्यक्तींच्या मनात एक अदृश्य अरण्य असतं. तिथे हृदयाच्या प्रत्येक दुखण्याचा पडसाद उमटत असतो. इतर लोक ज्या गोष्टी सहज विसरून जातात, त्या मीन व्यक्ती हृदयात खोल साठवून ठेवतात. ते त्यांचे शब्द नाही सांगत, पण त्यांच्या नजरेत तो एक अंतहीन दुःखद सागर असतो. मीन राशीच्या मनाचा हा प्रवास असा असतो, भावनांचं महासागर. कोणत्याही गोष्टीवर तीव्र प्रतिक्रिया न देता त्यांचं हृदय त्या प्रत्येक गोष्टीला सामावून घेतं. माफ करणारी पण विसरू न शकणारी, तुम्ही त्यांना कितीही वेळा दुखावलं, ते क्षमा करतील, पण त्या भावनेचं ओरखडं त्यांचं मन कायम सांभाळतं. स्वतःला न देता इतरांना देणारी, मीन राशीचे लोक हे निस्वार्थ सेवक असतात. ते स्वतःच्या वेदना मागे टाकून इतरांना दिलासा देतात. तीन. कटू सत्य जे कोणालाच माहीत नसतं. एक. तुम्ही इतरांचं दुःख सुसह्य करता, पण स्वतःचं कुणालाच सांगत नाही. दोन. तुम्ही सतत आदराने बोलता, पण अनेक जण त्याचा गैरफायदा घेतात. तीन. तुमचं प्रेम शुद्ध असतं, पण अनेकदा तुमच्यावर फसवणूक होते. चार. तुमचं मौन लोक दुर्बलता समजतात, पण ते तुमचं रक्षण असतं. पाच. तुमचं डोकं कल्पक असतं, पण समाज स्वप्नाळूपणा म्हणतो. सहा. तुम्ही आयुष्यभर काहीतरी शोधत असता, ते म्हणजे सत्य आणि स्वतः. सात. तुमचं करिअर अनेकदा उशिरा फळ देतं, पण ती फळं अत्यंत मौल्यवान असतात. आठ. तुम्ही पाण्यासारखे आहात, कुणीही तुम्हाला आपल्या साच्यात ओतू शकतो, पण त्याचवेळी तुम्ही खोलही आहात. चार. नातेसंबंधांतील चिरफळ, मीन राशीचं हळवं हृदय. मीन राशीच्या लोकांना प्रेम, मैत्री, कुटुंब यामध्ये अत्यंत खोल गुंतवणूक असते. पण हीच गुंतवणूक त्यांच्यासाठी अनेकदा जखमांचे कारण बनते. प्रेमात समर्पण, तुम्ही प्रेमात जग झुकवलं तरी समोरच्याला तुमचं मोल उशिराने समजतं. मैत्रीत तुम्ही शेवटपर्यंत साथ देता, पण बऱ्याचदा मित्र तुमचं समर्पण विसरतात. कुटुंबासाठी तुम्ही स्वतःला मोडता, पण अनेकदा घरात तुम्हाला समजून घेणं कमीच होतं.
पाच. ग्रहस्थितीचं रहस्य का होते इतकी कधी कठीण परीक्षा? मीन राशीवर गुरुचा स्वामित्व आहे आणि गुरु म्हणजे धर्म, अध्यात्म, तत्वज्ञान, संयम. त्यामुळे मीन राशीला बऱ्याचदा जीवनात गुरुच्या मार्गावर चालावं लागतं, म्हणजे त्याग, संयम, साधना आणि मौन. या राशीच्या लोकांच्या कुंडलीत अनेकदा खालील गोष्टी दिसतात. शनीचा दृष्टी जीवनातील संघर्ष वाढवतो पण धैर्य शिकवतो. केतूचा प्रभाव आध्यात्मिक ओढ निर्माण करतो पण स्थैर्य हरवतो. चंद्राची अशांतता भावनिक झंझावात आणतो, विशेषतः नातेसंबंधांमध्ये. या सर्व गोष्टीमुळे मीन राशीचं जीवन एक शांत पण अंतर्मुख लढाईसारखं असतं. सहा. तुमचं भाग्य उशिरा उगम पावणारं असतं. मीन राशीच्या जीवनात संधी उशिराने येतात, कारण ब्रह्मदेव आधी त्यांना पात्र बनवतात. पण जेव्हा संधी येते तेव्हा ती जबरदस्त फळ देऊन जाते. तीस ते पंचेचाळीस वयात मीन राशीचा खराखुरा विकास होतो, तो आध्यात्मिक, आर्थिक, वैवाहिक आणि सामाजिक स्तरावर. सात. आध्यात्मिक उन्नती हीच खरी दिशा. मीन राशीला योग, ध्यान, मंत्र साधना, सेवा, पाणी आणि चंद्र यांसोबत जोडणं अत्यंत फलदायी असतं, कारण या राशीची प्रवृत्तीच ब्रह्माच्या अधिक जवळ नेणारी आहे. त्यांचं हृदय जसं विशाल सागर आहे, तसंच त्यांचं अंतिम ध्येयही आहे, मोक्ष, शांती आणि आत्मज्ञान. रात्री चंद्रप्रकाशात ध्यान भावनिक स्थिरता देतो. गंगाजळ पाण्याचा स्पर्श आत्मशुद्धी करतो. राम, कृष्ण, दत्तात्रेय यांची उपासना दैवी संरक्षण देते. कुठल्याही प्राण्यांची सेवा पापांचं क्षालन करतं. आठ. उपाय आणि मार्गदर्शन. एक. प्रत्येक गुरुवारी केशर तिलक लावा आणि पिवळं वस्त्र धारण करा. दोन. दर सोमवारी चंद्राला पाणी अर्पण करा आणि ओम सोम सोमाय नमः जपा. तीन. सकाळी स्नानानंतर दोन मिनिटं ध्यान करा, स्वतःच्या हृदयाशी बोला. चार. प्रेमात आणि नात्यात गरज पडल्यास ना म्हणायला शिका, हे तुमचं संरक्षण आहे. पाच. गुरूंशी सतत संबंध ठेवा, वाचन, प्रवचन, साधूंचं सान्निध्य. सहा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. नऊ. भविष्याचा दरवाजा दोन हजार पंचवीस ते दोन हजार बत्तीस मीन राशीसाठी योग. हा काळ मीन राशीसाठी जाणीवांचा, सत्याचं उलगडण्याचा आणि मोक्षाच्या दिशेने वाटचाल करण्याचा आहे. अनेक जुनी नाती तुटतील, खोट्या अपेक्षांचा पडदा फाटेल आणि एक नवीन अध्याय उघडेल. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस नात्यांची शुद्धी, मनोभूमी बदल. दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस नवे संधीचे दरवाजे उघडतील, पण निवड योग्य असली पाहिजे. दोन हजार तीस ते दोन हजार बत्तीस आध्यात्मिक जागृती, अपूर्व अनुभव, शांतता आणि समाधान. दहा. शेवटचा कटू पण दिव्य निष्कर्ष. मीन राशीचं जीवन म्हणजे एक कविता आहे, पण ती प्रत्येकाला समजत नाही. काहींना ती रडवते, काहींना ती जगायला शिकवते, पण ज्यांना ती उमगते त्यांचं जीवन मोक्षाच्या दिशेने चालू लागतं.
तुम्ही एकटे आहात, पण दुर्बल नाही. तुम्ही मौन आहात, पण हळवे नाही. तुमचं प्रेम स्वप्न नाही, ते ब्रह्माचा अंश आहे. ब्रह्मदेवांच्या योजनेतून जन्मलेली ही राशी आहे आणि तुम्हाला संपूर्ण ब्रह्मांडाची गुपितं उलगडायची आहेत. शुभम भवतु मीन राशी, तू ब्रह्माचा एक गूढ श्वास आहेस. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.